36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थी पदासाठी एकूण ऑनलाईन एक तर ऑफलाईन तीन असे नावे आले होते. चार चिठ्ठ्या टाकून त्यातील एक चिठ्ठी रितेश संतोष मनगटे या बालकांनी काढली आहे. त्यामध्ये एक गरीब कुटुंबातील समाधान दादाराव गवळी यांची ईश्वर चिठ्ठी निघाली आणि जनतेच्या मनातही ही चिठ्ठी निघावी अशी इच्छा होती आणि ईश्वरानं त्या छोट्या रितेश बाला तीच सद्बुद्धी देऊन तीच चिठ्ठी निघाली. यावेळी गावातील सरपंच रजिया बी अकबर दडवी, उपसरपंच शिवाजी देवीदास मनगटे, ग्रामसेवक मदन अवसरमल, पोलीस पाटील आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. यावेळी समाधान गवळी यांचे गुलाल उधळून जंगी स्वागत करण्यात आले.
शिक्षण योजनेअंतर्गत प्रत्येक गावामधून समजा ग्रामपंचायत ट्रेनिंगसाठी एक उमेदवार निवडायचा होता. त्यासाठी अगोदर आपण व्हॉट्सअपला प्रसिद्धी दिली, त्याच्यानंतर इथे जाहीर प्रकटन लावलं. ग्रामसभेत सुद्धा आपण प्रत्येकाला आवाहन केलं होतं की प्रत्येक उमेदवाराने जे 12वी शिकलेलं असेल, 12वीच्या पुढचं, त्यांनी अर्ज करा, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारचं. तर याच्यामध्ये जे 12वी शिकलेलं असेल त्याला 6,000 रुपये मानधन, डिप्लोमा असेल तर 8,000 रुपये आणि ग्रॅज्युएशन जर असेल तर त्याला 10,000 रुपये मानधन 6 महिन्यासाठी शासन देणार आहे. परंतु त्याच्यामध्ये कसं ग्रामपंचायत ट्रेनिंग म्हणजे ग्रामपंचायत जे सांगेल काम ते त्याला करावं लागेल. <clears throat> त्यासाठी आपल्याकडे 4 अर्ज आलेले आहेत. एक मयूर गवळी, त्याच्यानंतर समाधान मनगटे,
समाधान गवळी,
हां समाधान गवळी, संतोष मनगटे, ज्योती संतोष मनगटे आणि एक राजेश जीवन मनगटे. हे 4 अर्ज आलेले आहेत. आपण 4 चिठ्ठ्या त्या उमेदवारासमोरच केलेले आहेत. आता या 4 चिठ्ठ्यामधून एक चिठ्ठी माननीय शिवसाहेबाचे जसे आदेश होते व ईश्वर चिठ्ठी काढू, एकापेक्षा जास्त जर अर्ज आले असतील तर ईश्वर चिठ्ठी काढा आणि त्याच्यातून उमेदवाराची प्रशिक्षणार्थीची आपण निवड करणार आहे. त्यानुसार 4 चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. एक लहान मुलगा आता बोलून आणा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.